नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की सर्वात महत्त्वाचे दोन विषय, तो म्हणजे जिल्हा परिषद पदभरतीच्या अंतर्गत रिझल्ट केव्हा लागणार आहे, ज्या पदासाठीच्या परीक्षा झाल्यात त्या परीक्षेचा जे काही रिझल्ट बाकी आहे तर त्या परीक्षेचा रिझल्ट केव्हा लागेल. त्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे आरोग्यसेवक, त्यानंतर ग्रामसेवक, त्यानंतर अंगणवाडी पर्यवेक्षक या पदासाठी म्हणजे ज्या राहिलेल्या परीक्षा आहेत जिल्हा परिषदेच्या तर त्या परीक्षा केव्हा होणार आहेत याची इन्फॉर्मेशन किंवा अंदाजे काय आपल्याला माहिती मिळालेली आहे. जे काही वेगवेगळ्या आपण जिल्हा परिषदला कॉल केलेला आहे असता तर त्या जिल्हा परिषदला कॉल केल्यानंतर जे काही हेल्पलाईन नंबरवरून आपल्याला माहिती मिळालेली आहे तर त्या माहितीनुसार परीक्षा केव्हा होऊ शकते, काही कॉल रेकॉर्डसुद्धा आहे, ते कॉल रेकॉर्डसुद्धा आपण या व्हिडिओच्या नंतर तुम्ही ऐकू शकता. तर सर्वात महत्त्वाचा पहिला मुद्दा की जिल्हा परिषदेच्या अंतर्गत रिझल्ट केव्हा डिक्लेअर होते, ज्या पदासाठीचे राहिले आहेत तर त्यामध्ये विस्तार अधिकारी असेल किंवा इतर ज्या काही पदासाठीचे रिझल्ट आहेत तर ते रिझल्ट केव्हा डिक्लेअर होतील. तर ज्यावेळेस आपण वरिष्ठासोबत किंवा जिल्हा परिषदला कॉन्टॅक्ट केला असता तर त्यांचं एक म्हणणं आहे की जे काही रिझल्ट असतील तर ते रिझल्ट या महिन्याच्या एंडिंगपर्यंत या ठिकाणी लागले जातील, म्हणजे फेब्रुवारीच्या महिन्याच्या एंडिंगपर्यंत सर्व रिझल्ट डिक्लेअर होतील. तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एकच आहे की जिल्हा परिषदेचं जे काही रिझल्ट सध्या पेंडिंग आहे तर ते पेंडिंग या ठिकाणी एका कारणामुळे ते पेंडिंग आहे, तर ते म्हणजे सध्या जे महाराष्ट्रामधल्या जिल्हा परिषदेच्या सीओच्या जे बदल्या आहेत तर त्या बदल्या झाल्या कारणामुळं रिझल्ट पेंडिंग आहेत. 28 फेब्रुवारीपर्यंत म्हणजे या महिन्याच्या एंडिंगपर्यंत सर्व रिझल्ट डिक्लेअर होतील. त्यामुळे तुम्ही जरी तुम्हाला अजून इन्फॉर्मेशन घ्यायची असेल तर प्रत्येक जिल्हा परिषदचे आपले जे काही कॉन्टॅक्ट लिस्ट असतील ते सर्व कॉन्टॅक्ट लिस्ट आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला आपण अपलोड केले येतं. तर तुम्ही प्रत्येक जिल्हा परिषदला ज्या जिल्हा परिषदला तुम्ही फॉर्म फिलअप केलेला आहे, ज्या पदासाठी फॉर्म फिलअप केला आहे तर त्या हेल्पलाईन नंबरला तुम्ही कॉल करूनसुद्धा विचारू शकता. हा झाला रिझल्टचा भाग. त्यानंतर दुसरा जो महत्त्वाचा पार्ट आहे तो म्हणजे ग्रामसेवक असेल, त्यानंतर आरोग्यसेवक 40%, आरोग्यसेवक 50% पुरुष असेल किंवा महिला असेल, त्यानंतर अंगणवाडी सुपरवायझर असेल, तर या पदासाठीच्या ज्या एक्झाम आहेत तर त्या एक्झाम केव्हा होऊ शकतात. तर मित्रांनो 17 तारखेपर्यंत जर आपण विचार केला तर 17 तारखेला सध्या महाराष्ट्रामध्ये जिल्हा न्यायालयाच्या अंतर्गत विविध पदासाठीच्या परीक्षा सुरू आहेत, त्यामध्ये लिपिक असेल किंवा शिपाई असेल, हमाल असेल. त्यानंतर 17 तारखेला IBPS या कंपनीच्या मार्फत एक परीक्षा आहे भाषा संचालनालय विभागाची, जे की कनिष्ठ ग्रंथपाल आणि शिपाई या पदासाठी ही परीक्षा असेल ती एकाच दिवशी होणार आहे. त्यानंतर मित्रांनो आता नुकतंच पुरवठा विभागाच्या माध्यमातून पुरवठा निरीक्षक आणि उच्चस्तर लिपिक या पदासाठीचं सुद्धा त्यांनी वेळापत्रक डिक्लेअर केलेलं आहे. 26 फेब्रुवारीपासून पुरवठा निरीक्षक या पदासाठीची परीक्षा असेल, TCS या कंपनीच्या मार्फत ही परीक्षा घेतली जाईल. 26 आहे, 27, 28, 29 तारखेपर्यंत ही परीक्षा चालणार आहे. तर त्यामुळे आणि ज्यावेळेस आपण वरिष्ठांना जसं की जिल्हा परिषदच्या वरिष्ठ CEO साहेबांना एखाद्या वेळेस कॉल केल्याच्या नंतर त्यानंतर आपण गिरीश महाजन सरांना सुद्धा कॉल केला होता की नेमकं जिल्हा परिषदची पदभरती संदर्भाचे रिझल्ट जे आहेत ते पेसा क्षेत्राच्या माध्यमातून राखीव ठेवून सुद्धा रिझल्ट लागले जात आहेत. पण परीक्षा ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक असेल, पेसा क्षेत्राचं कारण देता म्हणजे जी पेसा क्षेत्राच्या अंतर्गत न्यायालयामध्ये बाजू चालू आहे किंवा न्यायालयामध्ये जो खटला चालू आहे तर त्याचं कारण देऊन ही परीक्षा पुढे ढकलली जात आहे. तर त्याचं नेमकं कारण तर अशा प्रकारे आहे की पेसा क्षेत्रामुळेच आहे. नांदेड जिल्हा परिषदला आपण कॉल करून सुद्धा त्यांनी विचारलं असता त्यांनी सांगितलं आहे आणि माननीय गिरीश महाजन सरांना सुद्धा आपण कॉल केला असता त्यांनी सांगितलं की पेसा क्षेत्रामुळे ही पदभरती पुढे जात आहे. पण त्यांनी दुसरं एक उदाहरण सांगितलं आहे की पेसा क्षेत्राचे जे काही जिल्हे आहेत महाराष्ट्रामध्ये 13 जिल्हे, तर ते 13 जिल्हे वगळून इतर परीक्षा म्हणजे इतर जिल्ह्याच्या परीक्षा घेण्याचं नियोजन मंत्रालयीन स्तरावर की त्या ठिकाणी चालू आहे आणि येत्या 15 दिवसामध्ये परीक्षा सुरू करण्यासंदर्भाच्या इन्फॉर्मेशन किंवा तशा प्रकारच्या विभागाला सूचना दिलेल्या आहेत. अशा प्रकारची माहिती आपल्याला माननीय गिरीश महाजन सरांनी सांगितलेली आहे. त्यामुळं 15 दिवस तरी जिल्हा परिषदची एक्झाम सुरुवात होणार नाही किंवा तशा प्रकारचं काही नोटिफिकेशन येणार नाही. जर परीक्षा झाली तर मार्चमध्ये किंवा फेब्रुवारीच्या एंडिंग जरी म्हणता किंवा मार्चमध्ये परीक्षा, मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये परीक्षा होऊ शकतात. त्यासोबतच MIDCची परीक्षा असेल, MIDCची परीक्षासुद्धा मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुरू होऊ शकते. जे MIDCच्या ज्या पहिल्या म्हणजे गट आणि गट ब पदासाठी ज्या जागा आहेत तर त्यांची परीक्षा मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुरू होईल. त्यानंतर जिल्हा परिषदचे आरोग्यसेवक, त्यानंतर जे काही पदासाठी ग्रामसेवक असेल, अंगणवाडी सुपरवायझर असेल, त्या पदासाठीच्या सुद्धा परीक्षा मार्चमध्ये सुरू होतील. फेब्रुवारीमध्ये शक्यतो होणार नाहीत, कारण का की पेसा क्षेत्राचे वगळता इतर जिल्ह्याच्या परीक्षा घेण्यासंदर्भाच्या हालचाली सुरुवात आहेत. त्यामुळं 15 दिवस तुमच्यासाठी आता अभ्यासाला वेळ आहे, त्यामुळे तुम्ही 15 दिवस चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्हीसुद्धा ज्या जिल्हा परिषदला फॉर्म फिलअप केलेला आहे तर त्या जिल्हा परिषदच्या हेल्पलाईन नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. अशा
आहे ते कधी लागणार आहे मॅडम, कळू शकेल का?
निकालचं माहीत नाही.
म्हणजे आम्ही कोणाला संपर्क करावा तुम्ही सांगा ना.
देशमुख साहेब.
देशमुख साहेबांना फोन केला तर त्यांनी हा नंबर दिला आहे सचिव साहेबाचा.
नाही नाही, देशमुख साहेबच त्याचं परीक्षेचं बघतात.
तर सचिव साहेबांना तुम्ही फोन कनेक्ट करू शकता का?
नाही, सचिव साहेब चेन्नईला गेले.
आम्ही कोणाला संपर्क करायचा नेमकं?
आणि वेट करा ना. MPSCला असंच तुम्ही नाडता का? दिवसभर तुमचे फोन येत राहतात. एक फोन केला की 100 जण फोन करत राहतात.
मॅडम, तुम्ही पण परीक्षा देऊनच आलेत ना?
तुमचा एकट्याचा फोन नाही आहे.
नाही नाही मॅडम, तुम्ही पण परीक्षा देऊनच आलेत ना?
सकाळपासून 9:45, 9:30, 9:45 पासून जे सुरू होतात ना ते 5:30पर्यंत, 6पर्यंत, 7पर्यंत कंटिन्यू असतात तुमचे फोन.
हो मॅडम.
तर आम्ही ऑपरेटर म्हणून थोडीच बसलो इथे.
एक संयम असतो मॅडम. बरोबर आहे मॅडम, तुमचं बरोबर आहे, पण एक संयम असतो मॅडम आचारसंहिता.
मग संयम किती ठेवायचा आम्ही? आमचा पण संयमाचं भान सुटणारच ना.
आम्ही किती ठेवायचा? तुम्ही तर नोकरीवर आहे हो, आम्ही बेरोजगार आहे ना मॅडम.
हा, मग नोकरीवर आहे तर मग करा प्रायव्हेट नोकऱ्या काही काल आणि बघा वाट.
प्रकारे मित्रांनो एक इन्फॉर्मेशन आहे, 15 दिवस तरी लागू शकतात, त्यानुसार तुमचा स्टडी प्लॅन तयार करा. जर आरोग्यसेवक असेल, त्यानंतर ग्रामसेवक संदर्भात जर टेक्निकल क्वेश्चनचे जर तुम्हाला जर नोट्स हवे असतील तर आपलं Digital JK हे प्ले स्टोअरला एक ॲप्लिकेशन आहे, तर ते ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही त्या ठिकाणी नोट्ससुद्धा बाय करू शकता. अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.